नादातुनी हा नाद निर्मितो, श्रीराम जय राम जय जय राम. नाद निर्मितो मंगलधाम, श्रीराम जय राम जय जय राम. चैतन्यात आहे राम, श्रीराम जय राम जय जय राम. सत्संगाचा सुगंध राम, श्रीराम जय राम जय जय राम. आनंदाचा आनंद.
महाप्रपंचच्या सर्व प्रेक्षकांना तेजस तुंगारचा सप्रेम जय श्रीराम. नुकतीच जी झलक तुम्ही बघितली प्रभू श्रीरामाच्या अवीट गोडीच्या भजनाची, ते संपूर्ण भजन हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनलवरून प्रसारित करण्यात आलेलं आहे. त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. प्रभू श्रीरामाचं हे अवीट गोडीचं भजन नक्की ऐका, लिंकला क्लिक करा. हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनलला सुद्धा मजबूत सबस्क्राईब करा मित्रांनो, कारण हिंदू धर्मशास्त्र, नीती आणि संस्कार संस्कृती यांवरचे शास्त्रीय आणि वैज्ञानिक दृष्टिकोन असलेले व्हिडिओज खास तुमच्यासाठी आणि तुमच्या मुलांसाठी सादर करण्यात आले. मूळ मुद्द्याकडे, मूळ विषयाकडे वळूया. महाराष्ट्राची संस्कृती खालावत चाललेली आहे. महाराष्ट्रामध्ये जिकडे तिकडे गुन्हेगारी वाढलेली आहे आणि असं अनेक जण बोलत आहेत. वस्तुस्थिती खरी आहे, पण हे गुन्हे आजच घडतायत का? तर नाही, हे गुन्हे घडतच आलेले आहेत. फक्त अगोदरचा काळ असा होता की सोशल मीडिया इतका स्ट्रॉंग नसल्यामुळे हे पटापट इतकं लवकर पसरत नव्हतं. मात्र आता पसरायला लागलंय, कळायला लागलंय. ठाण्यातल्या मुंब्रा या भागामध्ये एक अत्यंत संतापजनक अशी घटना घडलेली आहे, दुर्दैवी घटना घडलेली आहे. पूर्ण व्हिडिओ नक्की बघा मित्रांनो, हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे. ठाण्याच्या मुंब्रा भागामध्ये एक श्रद्धा प्राप्ती अपार्टमेंट आहे. या अपार्टमेंटमध्ये एक मुलगी आपल्या आईपप्पांसह आनंदाने राहत होती, शाळेत जात होती, अभ्यास करायची, खेळायची, बागडायची. त्याच अपार्टमेंटमध्ये एक मुस्लिम युवक राहायचा, त्याचं नाव आम्ही पुढे सांगणारच आहोत. तर या मुस्लिम मुलाने संधी साधली आणि त्या 10 वर्षांच्या चिमुरडीला चल तुला खेळणी देतो नवीन नवीन असं आमिष दाखवलं, स्वतःच्या घरी नेलं आणि तिच्यावर अत्याचार केले. मुलीचं वय 10 वर्ष, आरोपी 20 वर्षांच्या वरचा आहे. एवढ्यावरच तो थांबला का? नाही. त्याला भीती वाटायला लागली की ही मुलगी बाहेर जाऊन सांगेल, म्हणून तिचा गळा आवळला. तरी सुद्धा तिने प्राण सोडलेले नव्हते. हा घाबरला, आता काय करायचं?
म्हणून त्याने तिला आपल्या बाथरूममध्ये नेलं. त्या फ्लॅटच्या त्या बाथरूमच्या काचा उघडल्या आणि तिथून त्या मुलीला फेकून देण्याचा प्रयत्न करू लागला. त्याला जमत नव्हतं, ती मुलगी प्रतिकार करत असावी बहुतेक. त्यामुळे या नराधमानं चाकू घेतला आणि त्या मुलीचा गळा चिरला आणि नंतर तिला त्या काचा काढलेल्या त्या खिडकीतून बाथरूमच्या बाहेर फेकून दिलं. ही मुलगी खालच्या फ्लॅटमध्ये राहणाऱ्या एका कुटुंबाच्या बाथरूमच्या बाहेर जे डक बनवलेलं होतं त्या डकमध्ये पडली. आवाज झाला की डकमध्ये काहीतरी पडलेलं आहे. मग त्या फ्लॅट धारकांना याची जाणीव झाली की काहीतरी पडलंय, म्हणून ते बघायला गेले तर त्यांना तिथे मुलीचं शरीर पडलेलं दिसलं. मुलगी गतप्राण झालेली होती, तिचा गळा आधीच चिरण्यात आलेला होता. नराधमाने तिच्यावर अत्याचार केले. त्यानंतर ही लोकांना सांगेल, आपलं पाप उघडकीस आणेल, आपल्याला शिक्षा होईल, अटक होईल, या भीतीने या नराधमाने तिचा गळा चिरला आणि तिला डकमधून फेकून दिलं. या नराधमाचं नाव आसिफ अकबर मंसुरी. तर या आसिफ अकबर मंसुरीने एका 10 वर्षांच्या चिमुरडीवर अत्याचार करून तिला जीवानिशी मारून टाकलं. मित्रांनो, संतापजनक घटना आहे. कुठे घडलेली आहे? मुंब्र्यामध्ये. मुंब्र्याचे आमदार कोण? jitendra awhad. आरोपी कोण? आसिफ अकबर मंसुरी. मुंब्र्यामध्ये ड्रग्सचं रॅकेट फार जोरात चालतं. मुंब्र्यामध्ये तुम्ही संध्याकाळनंतर असुरक्षित असता, ही तिथली वस्तुस्थिती आहे. ही वस्तुस्थिती कोणीही नाकारू शकत नाही. आणि अशा प्रकारे जर 10-10 वर्षांच्या चिमुरडींवर अत्याचार होत असतील, त्यांना मारून टाकलं जात असेल, तर आपले लोकप्रतिनिधी जे आहे हे अशा लोकांना पोचतातच कशासाठी? मुंब्र्यामधली आजची व्यवस्था बघा मित्रांनो, आजची तिथली परिस्थिती बघा काय झालेली आहे. हिंदू नावाला तरी उरलाय का तिकडे? मध्यंतरी एका हिंदू मुलालाच घेराव करून त्याच्याकडून माफी मागून घेण्यात आली, त्याचे व्हिडिओज बनवण्यात आले आणि ते सोशल मीडियावर व्हायरल करण्यात आले. इतका या लोकांचा माज वाढलेला आहे. कोणामुळे? jitendra awhad सारख्या लोकप्रतिनिधींमुळे. इतर ठिकाणी जेव्हा गुन्हे घडतात तेव्हा jitendra awhad हे बडबड करण्यासाठी आणि खापर फोडायचंय सरकारवर म्हणून पुढे येतात. मात्र जेव्हा ही घटना घडली तेव्हापासून आतापर्यंत jitendra awhad एकदाही कॅमेरा समोर आलेले नाहीयेत, पत्रकार परिषदेमध्ये आलेले नाहीयेत. एकदाही यावर jitendra awhad यांनी शब्दही उच्चारलेला नाही.
का? जर या आसिफ अकबर मंसुरीबद्दल jitendra awhad बोलले तर त्यांचे हिरवे हे मतदार, यांनीच पोसलेले हे गावगुंड यांच्यावर नाराज होतील, मतदानावर फरक पडेल आणि मग पुढच्या वेळेस आपण निवडून येणार नाही याची कदाचित यांना खात्री असेल. मुळात अशा घटना घडूच नये. प्रभू श्री रामाच्या चरणी आमची प्रार्थना आहे, रामा नको रे असा लेकरांच्या आयुष्यामध्ये असे दुर्दैवी क्षण आणूस. काय जीव म्हणत असेल त्या आई बापाचा, 10 वर्षांचं लेकरू गेलं हो त्यांचं, आणि तेही अशा पद्धतीने अत्याचार होऊन गळा चिरून बिल्डिंगच्या वरच्या मजल्यावरून तिला खाली डकमध्ये फेकून देण्यात आलं. कोण देणार न्याय त्या पालकांना? आता त्या मुलीचा जीव तर आपण परत आणू शकतच नाही, कोणीच नाही. आता सगळे सुरू होऊन जातील लगेच कमेंटमध्ये, devendra fadanvis हे अकार्यक्षम गृहमंत्री, गृह खातं झोपलंय का? आरोप करणं फार सोपं आहे हो, पण अशा घटना घडू नयेत यासाठी प्रयत्न आपण किती करतो हे महत्वाचं आहे. तेव्हा सर्व पालकांना प्रपंच परिवारातर्फे नम्र विनंती आहे, कृपया काही गोष्टी आम्ही सांगतोय यामध्ये तुम्हाला जर काही ऍड करायचं असेल तर कमेंटमध्ये निश्चितच ऍड करा, कारण समाजामध्ये ही जागरूकता पसरवणं अत्यंत गरजेचं झालेलं आहे. सगळ्यात पहिली गोष्ट, आपल्या मुलांना नीट समजवा. व्यक्ती ओळखीचा असो किंवा अनोळखी असो, त्याच्याकडून काहीही घ्यायचं नाही, कारण हा आसिफ अकबर मंसुरी त्या मुलीला ओळखत होता, एकाच अपार्टमेंटमध्ये राहत होते हे. ती मुलगी सुद्धा याला ओळखत होती. यानं तिला खेळण्याचं आमिष दाखवलं आणि घरामध्ये नेऊन तिचा अत्याचार करून खून केलेला आहे. तेव्हा आपल्या पाल्यांना, आपल्या लहान मुलांना नीट समजावून सांगा, ओळखीचा असो किंवा अनोळखी असो, त्याच्याकडून काहीही घ्यायचं नाही. चॉकलेट, बिस्किट, गोळ्या अजिबात घ्यायचं नाही. कोणी म्हटलं चल तुला आईस्क्रीम खाऊ घालतो, काही गरज नाहीये, माझ्या पप्पांकडे खूप पैसे आहेत, ते माझ्यासाठी आईस्क्रीम घेऊन येतील असं थंडकावून सांगायला त्यांना शिकवा. खेळण्याचं आमिष दाखवलं जातं, नका खेळायला जाऊ म्हणावं, तुम्हाला काय पाहिजे आमच्याकडे मागा, आम्ही आईबाप आहोत तुमचे, आम्ही देऊ शकतो. प्रत्येक लहान मुलगा जो 5 वर्षांच्या वर आहे, 6 वर्षांच्या वर आहे, मुलगा असो की मुलगी असो, त्यांना आईचा किंवा वडिलांचा मोबाईल नंबर तोंडपाठ असणं अत्यंत गरजेचं झालेलं आहे. एमर्जन्सी सिच्युएशनमध्ये त्यांना तुमचा मोबाईल नंबर पाठ असणं खूप गरजेचं आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या मुलांना आपण ज्याप्रमाणे त्यांचे हट्ट पुरवतो त्याचप्रमाणे हे शिक्षण देणं सुद्धा खूप गरजेचं आहे. संस्कार संस्कार आपण जे म्हणतो ना, तर हे असतात संस्कार. त्यांना चांगल्या गोष्टी आपण समजवून सांगू शकत नाही का?
ती लहान मुलं आहे, ती बहकाव्यामध्ये येणार. मात्र पालक म्हणून आपलं काही कर्तव्य आहे की नाही? आपण आपल्या मुलांना नीट व्यवस्थित समजावून सांगितलं पाहिजे की अनोळखी लोकांसोबत अजिबातच बोलू नका. ओळखीच्या लोकांकडून सुद्धा एखादी वस्तू घेताना 10 वेळा विचार करा. ओळखीचा माणूस जरी तुम्हाला एकट्यामध्ये कुठे घेऊन जात असेल तर नाही म्हणायला शिका, ठाम नकार द्यायला शिका, जाऊ नका कोणासोबतच बाहेर. हे करणं अत्यंत गरजेचं झालेलं आहे. तेव्हा कुठे जाऊन अशा गोष्टींना आळा बसेल. अहो, चॉकलेट, बिस्किट आणि खेळण्यांचं आमिष देऊन आतापर्यंत किती अपहरणं झालेली आहेत लहान मुलांची, जरा काढा ना आकडेवारी. या गोष्टीकडे थोडंसं लक्ष दिलं पाहिजे ना गांभीर्याने आपण. सिनेमातली गाणी तोंडपाठ आहेत आपल्या लहान लहान मुलांना. आपल्या लहान मुलांना फिल्म्स मधले गाजलेले संवाद पाठ होतात, मोबाईल नंबर पाठ नाही होत आई वडिलांचा. एवढं कसं दुर्लक्ष आहे आपलं? असं नाही होऊ द्यायचं. हे होता कामा नये मित्रांनो. मुलांना समजवणं अत्यंत गरजेचं आहे. या अशा घटना घडू नयेत यासाठी आपण आपल्या मुलांना सुद्धा सजग करणं खूप गरजेचं झालेलं आहे. प्रत्येक वेळी आरोप करून किंवा इतरांवर खापर फोडून आपण नामानिराळे मोकळे होऊ शकत नाही. आपल्याला सुद्धा जबाबदारी उचलावी लागणार आहे कुठेतरी. तेव्हा या गोष्टींचा गांभीर्याने विचार करा मित्रांनो. ही काळाची गरज झालेली आहे. आपल्या मुलांना नैतिक शिक्षण द्या, त्यांच्यावर चांगले संस्कार करा. आपली पोरं दुसऱ्याच्या बहकाव्यामध्ये येणार नाहीत याची काळजी आईबाप म्हणून आपण घेतलीच पाहिजे. बाकी आता या बाबतीमध्ये आणखी तुमची काही मतं असतील तर ती आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. मात्र लक्षात ठेवा, असे आसिफ अकबर मंसुरी या नीच प्रवृत्तीचे नराधम समाजामध्ये अवतीभोवती वावरत आहेत. त्यांच्यापासून जर आपल्या मुलांचं रक्षण करायचं असेल तर आपल्या मुलांना आपण आत्ताच या गोष्टीची जाणीव करून देणं अत्यंत गरजेचं झालेलं आहे. तुर्तास आजच्या या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया मित्रांनो. बाकी तुम्हाला कसं वाटला हा व्हिडिओ हे कमेंटमध्ये नक्की कळवा. तुमचं मत जाणून घ्यायला आम्ही जास्त उत्सुक आहोत. प्रपंच परिवाराच्या सर्व योजना सुरू झालेल्या आहेत. त्या योजना तुमच्यापर्यंत आम्ही सक्षमपणे पोहोचवतच आहोत. त्यांचा लाभ घ्यायचा आहे यासाठी तुम्हाला प्रपंच परिवाराचा सदस्य बनावं कसं बनायचं, कोणत्या योजना आहेत जाणून घ्यायचं असेल तर 8855099843 या व्हॉट्सअप क्रमांकावर आम्हाला संपर्क करा. महाप्रपंच या यूट्यूब चॅनलची केवळ 89 रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या.
सबस्क्राईब बटनच्या बाजूला जॉईन नावाचं बटन आहे, त्याला क्लिक करा. तिथे इन्स्ट्रक्शन्स येतील काही, ते फॉलो करा आणि मेंबरशिप आवर्जून घ्या, म्हणजे आपल्या या सगळ्या उपक्रमांना आणि योजनांना तुमचा हातभार लागेल आणि सहकार्य होईल. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमधून नक्की कळवा. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघतोय, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा महाप्रपंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
हिंदू धर्म, शास्त्र, संस्कार, संस्कृती आणि नीती जपण्यासाठी, पुढील पिढीला देण्यासाठी धर्माचा प्रसार आणि प्रचार करणारा मंच हिंदू प्रपंच. हिंदू प्रपंच आज सादर करत आहेत तमाम हिंदूंचे आराध्य दैवत.